Mumbai Goa महामार्गावर हॉटेल मालवणीजवळ वागदे इथं आज पहाटे दोन ते पावणे तीनच्या वाजण्याच्या दरम्यान उभ्या असलेल्या कंटेनरला मागाहून धडक बसल्यानं दोन तरुण जागीच ठार झाले. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. महामार्गावर हॉटेल मालवणीजवळ कंटेनर महामार्गावर उभा असताना ओरोसच्या दिशेनं जाणाऱ्या या ॲक्टिवा दुचाकीची धडक उभ्या असलेल्या कंटेनरला मागून बसल्यानं या ॲक्टिवा दुचाकीवर बसलेले दोन्ही तरुण ठार झाले. यातील ठार झालेल्या तरुणांमध्ये संकेत नरेंद्र सावंत वय चोवीस, परबवाडी कणकवली आणि साहिल संतोष भगत वय तेवीस, विद्यानगर कणकवली यांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नानसे, संतोष शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.